सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 623. विटाळतो परधर्म परनारी, इथोनी जो दुरी तो सोहळा. विटाळतो परद्रव्य परनारी, इथोनी जो दुरी तो सोहळा. गद्य पद्य काही न धरावी उपाधी, स्वाधीनची बुद्धी करोनी ठेवा. गद्य पद्य काही न धरावी उपाधी, स्वाधीनची बुद्धी करोनी ठेवा. विचाराचे काही करा रे स्वहित, पापपुण्यातीत भांडवल. विचाराचे काही करा रे स्वहित, पापपुण्यातीत भांडवल. तुका म्हणे न लागे जावे वनांतरा, विश्व विश्वंभरा सारिखेची. तुका म्हणे न लगे जावे वनांतरा, विश्व विश्वंभरा सारखेची. अर्थ, साधकाने कसे वागावे ते महाराज या अभंगात सांगत आहेत. दुसऱ्याचे धन आणि दुसऱ्याची पत्नी याचा विटाळ मानावा. यापासून जो दूर राहतो तो सोहळा आहे. गद्य पद्य ग्रंथ रचून दुसऱ्याचा पैसा हरण करण्याची उपाधी करू नये. आपल्या बुद्धीचा देवास स्वाधीनता ठेवावा. आत्म अनात्मा निवडावे. पाप पुण्य निवडावे. आत्मानंदाचे भांडवल जोडावे. ईश्वरप्राप्तीसाठी वनात जावे लागत नाही, कारण तो विश्वात्मा सर्वत्र भरून राहिला आहे. अर्थात घरी बसूनही त्याचे चिंतन करता येते. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 624. कल्पतरुरुया नोहळती बाभळा, पुरविती फळा इच्छितिया. कल्पतरुरुया नोहळती बाभळा, पुरविती फळा इच्छितिया. उदंड त्या गाये म्हशी आणि शेळ्या, परी त्या निराळ्या कामधेनू. उदंड त्या गाये म्हशी त्या शेळ्या, परी त्या निराळ्या कामधेनू. तुका म्हणे देवा दाखविल दृष्टी, तयासवे भेटी थोर पुण्य. तुका म्हणे देव दाखविला दृष्टी तयासवे भेटी थोर पुण्य कल्पतरू रुया. न होती बाबळा पुरविती फळा इच्छितिया. अर्थ तुकाराम महाराज संत संगती किती दुर्मिळ आहे त्याचे वर्णन करताना सांगतात, जगात बाभळीची आणि रुईची झाडे थोडी का आहेत, पण आपल्याला हवे ते फळ त्याच्याकडून मिळत नाही. कल्पतरूच असे फळ देतो. गाई, म्हशी, शेळ्या पुष्कळ आहेत, पण कामधेनू ही वेगळीच असते. ती सहज मिळणे शक्य नाही. त्याचप्रमाणे जो परमेश्वराचे प्रत्यक्ष दर्शन घडवू शकतो असा संत महात्मा मिळणे फार दुर्लभ आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.